बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
एकशे आठ रुग्णवाहिका चालकांचे प्रश्न संघटनेसोबत चर्चा करून न सोडवल्यास रुग्णवाहिका चालकांकडून एक जुलैपासून काम बंदचा इशारा. एकशे आठ रुग्णवाहिका सर्वसामान्यांची जीवनदायिनी म्हणून ओळखली जाते. यावरील वाहन चालक गेल्या अनेक वर्षापासून अत्यंत महत्त्वपूर्ण सेवा देत आहेत. यांच्या वतीने समस्याबाबत दिनांक तेरा मे दोन हजार पंचवीस रोजी आझाद मैदानमध्ये आंदोलन करून निवेदन देण्यात आले होते. आरोग्य सेवा संचालकांनी चर्चेच्या वेळी एकशे आठ वाहन चालकांच्या मागण्यांबाबत सकारात्मक भूमिका घेऊन न्याय देण्याचे आश्वासन दिले होते. त्याप्रमाणे सेवा पुरवठादारांशी पत्रव्यवहारही केला, परंतु सेवा पुरवठादाराकडून कुठलाही प्रतिसाद मिळत नाही असे दिसून येत आहे. संघटनेने सेवा पुरवठादारांना निवेदन देऊन चर्चा करण्याची विनंती केली होती. दिनांक पंधरा जूनपर्यंत चर्चा करून मागण्यांची पूर्तता न झाल्यास आंदोलन करण्याचा इशाराही सेवा पुरवठादार यांना देण्यात आलेला होता. परंतु तरीही एकशे आठ वाहन चालकांच्या मागण्यांबाबत कुठली हालचाल शासन स्तरावरून किंवा सेवा पुरवठादार यांचेकडून होत नाही. त्यामुळे एकशे आठ रुग्णवाहिका वाहन चालकांमध्ये तीव्र असंतोष निर्माण झाला आहे. सरकारची ही अत्यंत महत्त्वपूर्ण योजना प्रामाणिकपणे अंमलबजावणी करण्याचा प्रयत्न एकशे आठ वाहन चालक करीत आहेत. रुग्णांची गैरसोय होऊ नये म्हणून गेली अनेक वर्ष मागण्या प्रलंबित असतानाही काम सुरू ठेवले आहे. परंतु आता शासन आणि सेवा पुरवठादार दोघंही या मागण्यांकडे दुर्लक्ष करीत असल्यामुळे काम बंद आंदोलन करण्याशिवाय दुसरा कुठलाही पर्याय चालकांसमोर राहिलेला नाही. तरीसुद्धा रुग्णवाहिका चालकांच्या मागण्यांबाबत संबंधित व्यवस्थापन तातडीने हस्तक्षेप करेल अशी अपेक्षा आहे. कोरोनासारख्या काळात एकशे आठ रुग्णवाहिका चालकाच्या जीवावर उदार होऊन नागरिकांना दिलेल्या सेवेचा विचार करत व सामाजिक बांधिलकी जपत पोलीस मित्र असोसिएशन, लालबावटा कामगार संघटना, नवनिर्माण सेना, वेद फाउंडेशन, शेतकरी कामगार संघटना, वंचित बहुजन आघाडी, संघर्ष योद्धा संघटना, ब्राईट आर्मी, जीवन आधार रेस्क्यू फोर्स, शिवक्रांती संघटना, ब्रिक्स ह्युमन राईट, महाराष्ट्र युवा शक्ती संघटना, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया, माननीय शरद जोशी शेतकरी संघटना व राष्ट्रीय समाजवादी पक्ष अशा विविध सामाजिक संघटना, संस्था व राजकीय पक्षांच्या काम बंद आंदोलनासाठी जाहीर पाठिंबा दिला आहे, असे एकशे आठ रुग्णवाहिका चालक संघटनेचे दिलेल्या प्रसिद्धीपत्रकात म्हटले आहे. Police of India News मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.
आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.